नमस्कार सेवकांनो, आज आपण हरवलेली वस्तू परत कशी मिळाली यावर एक सत्य अनुभव बघणार आहोत. पुरुषोत्तम कोल्हे अस त्यांचं नाव. यांचे वडील जमिनीच्या कामासाठी रामटेकला गेले होते. महत्वाची सर्व कागदपत्रं त्यांनी एका बॅगेत ठेवली होती. काम आटोपून ते घरी परत येत होते. वाटेत त्यांनी ठरवलं, चला टिमकी येथे असलेल्या जुमदेव बाबांच्या निवासस्थानी जाऊन दर्शन घेऊया. ऑटोने प्रवास करताना नकळत ती बॅग खाली पडली. जेव्हा त्यांनी बॅग तपासली तेव्हा ती नाहीशी झालेली पाहून घरच्यांचे हातपाय थंड झाले. इतकी महत्वाची कागदपत्रं हरवली होती. त्याक्षणी त्यांनी बाबांपुढे आपले दुःख सांगितले, मनोमन प्रार्थना केली. बाबा, ही बॅग परत मिळू दे, अस म्हणत त्यांनी बॅग शोधायला सुरू केली. काही वेळाने त्यांनी ऑटोचालकांची चौकशी सुरू केली आणि आश्चर्य म्हणजे ती बॅग परत मिळाली. एकही कागद हरवलेला नव्हता. त्या क्षणी त्यांना जाणवलं, बाबांवर श्रद्धा ठेवा, त्यांची कृपा असली की हरवलेलं सुद्धा परत मिळतं. नमस्कार सर्वांना.